नमस्कार. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या सगळ्या आजी लोकांकडून. आणि आता आज काय गुरुपौर्णिमा आहे आणि आज सकाळचं जेवण आपल्याला एक ताई बाहेरून घेऊन येते. तर चालू आहेत सगळी कामं आणि आपण सगळ्या आजी लोकांना पण भेटू. आणि आज खरंच महत्त्वाचं म्हणजे आपले गुरु, पहिल्यांदा तर आपण आई आणि शिक्षक, आपले जे कोणी आपल्याला चांगलं मार्गदर्शन करणार आहेत, आई वडील, सगळ्या आज गुरूंना आपण नमन करतो आजच्या दिवशी. तर माझे गुरु म्हणजे <laughs> मला जन्म देणारी आई, पुन्हा कसं जगायचं आणि कसं तुला पुढं ह्या आयुष्यामध्ये दुःखातून जायचं हे शिकवणारी माई सिंधुताई सपकाळ. ह्या तिच्या विचाराने आणि तिच्या शिकवणीने आणि तिच्याबरोबर जे काही आपण आज पुस्तकातून तिच्या ह्याच्यातून आपण वाचून शिकलो ते खरंच खूप मौल्यवान आहे. आणि ती माझी खरंच गुरु आहे आणि गुरुला नेहमी आपण नमन करतो. तर आज माझ्याकडून, माझ्या सगळ्या आजी लोकांकडून माईंना पण आम्ही खूप खूप नमन करतोय मनापासून. आणि तिचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी राहो आणि असंच शक्ती बळ मला मिळो आणि मी असंच कुठंतरी छोटंसं एक कार्य पुढं घेऊन जावं ह्या समाजासाठी जे करते आज वृद्ध माता पितांसाठी, जे रंजले गांजलेले आहेत त्यांच्यासाठी. तर तुम्ही सगळेही सपोर्ट करताय, मदत करताय, तर तुम्हालाही माझ्याकडून खरंच मनापासून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आणि मला भरपूर ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आई भेटले, वडील भेटले, बहिणी भेटल्या, भाऊ भेटल्या आणि मला माझी काळजी करणारे बरेचसे लोक अजून आई लोक आहेत. तर ते म्हणतात, ज्योती तू बरी आहे का, कशी आहे? तर आज त्यांना पण माझ्याकडून खरंच खूप खूप गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. वृद्धाश्रमामध्ये खूप चांगल्या भेटवस्तू पाठवतात. तसंच मला वस्तू न म्हणण्यापेक्षा ही भेट जी पाठवलेली आहे स्वामींची ताईने एका, तर खूप समाधान वाटतं. हे स्वामी इथं बसून सगळ्यांकडे बघतात तर खूप छान वाटतं. आणि ही पण आम्हाला जे काही चंदन आहे तिरुपती बालाजीवरून आम्हाला दिलेलं आहे. तर प्रत्येकजण बाहेर गेल्यावर काही ना काहीतरी घेऊन येतं. ताई आम्ही देवाला गेलो, इकडं तिकडं गेलो आहे, तर आम्हाला ह्या आजी लोकांसाठी काहीतरी घेऊन जायचे. तर तसंच एक ताई आल्या होत्या, तिघीजण आम्हाला भेटायला परवा मुंबईवरून. तर त्यांनी ते ताई मला भेटायला आल्या होत्या त्यावेळेस ते जाणार होत्या नर्मदा परिक्रमा करायला. तर त्यांनी तिकडं गेल्याच्या नंतर मला काही गोष्टी घेऊन आलेल्या आहेत. तर मला हे हळदी कुंकू आणि आज मी त्यांना सगळ्यांना हे अमृत देणार आहे. त्यांनी तिथून घेऊन आलेले आहेत.
आपल्या सगळ्या आजी लोकांसाठी पंचामृत. तर मी ही आज आपलं खूप मोठं नशीब आहे, खूप मोठं भाग्य आहे की त्यांनी नर्मदा परिक्रमा करून येताना इथं राहणाऱ्या आजी आजोबांना हे सगळं घेऊन आलेले आहेत अमृत, त्यांना द्या म्हणून ताई पंचामृत सगळ्यांना मी आज गुरुपौर्णिमेचं देणार आहे. आणि मी देवापुढे पण ठेवलं होतं, स्वामींच्या पुढं पण ठेवते. आणि सगळ्यांचे आजार विकार सगळे जावं, मनस्थिती त्यांची शांत राहो आणि त्यांना खूप ताकद मिळो ह्या दुःखातून, ह्या सगळ्या गोष्टीतून लढण्याची. तर स्वामींना हेच मी आज गुरुपौर्णिमेचं त्यांच्याकडे मागितलेलं आहे की माझ्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खरंच जे काही असेल ते दुःख दूर कर, त्यांना अजून चांगली शक्ती दे. आणि त्या ताईंनी खरंच आणलं, त्या ताईंना पण खूप खूप धन्यवाद की त्यांनी तिथं गेल्याच्या नंतर न विसरता आठवण ठेवली आम्हाला आणि आठवणीनं हे घेऊन आल्या. तर आम्हाला आमचं नशीब समजतो की आम्हाला हे घेऊन आल्यात.
काल कुठं गेला होता तू? काय करत होता तू? हा हा आलाय बघा, उशिरा आलाय घरला हा, आणि असा तिकडं तोंड फिरवून बसलाय, कारण यांनी काल आम्हाला खूप सतवलंय आणि सगळ्याला कामाला लावलं होतं. मी तुझ्याशी बोलतेय, काय नको डोळे झाकून सांगू. कुठं गेला होता तू? हा असा फिरायला लागला का तू आता? बर बघते मी तुझ्याकडे येते. मारू मारू तुला? हा नाटक करतोय, बाहेर चाललाय जंगलात फिरायला आलाय पण. हा
आज बनवलं आहे आजी आजोबांसाठी तुपातला शिरा. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि आपल्या इथं पाहुणे पण आहेत, दुपारी वाढदिवस आहे त्यांचा आणि आत्ता पण वाढदिवसाचा एक कार्यक्रम आहे. तर आत्ता आपण लवकरात लवकर आजींना भेटू आणि हे नाश्ता पण त्यांना देऊ. तर जाऊया वरती, वैशाली वरती आहे.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तर आजच्या दिवशी तुमचे पण कोणी ना कोणी गुरु असतील, त्यांना तुम्ही नमन करा, इथूनच त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या, बरोबर का नाही? आपल्या माता पिता शिक्षक आपले सगळे गुरु असतात. आपल्याला जो चांगला शिकवतो तो मार्गदर्शक असतो, आपला गुरु असतो. तर गुरु तुम्ही केलेत का नाही माहिती नाही आहे, पण गुरु हा करावा लागतो, बरोबर का नाही? तर काही लोकांचे झाले असतील, काही लोकांचे नसते झाले असतील. त्या गुरूंना तुम्ही इथूनच अंतःकरणातून हात जोडून वंदन करा की आम्हाला गुरु सुखी ठेवा आणि माझे गुरु तुम्ही आहात सगळेजण. आणि आजच्या दिवशी तुम्ही मला भरभरून आशीर्वाद द्या सगळ्यांनी. हा आशीर्वाद, धन्यवाद. <laughs> तर त्या ताईंनी तुम्हाला जे
अमृत आणलं होतं नाही का, आपण म्हणलो त्यांनी हे करून आल्या होत्या नर्मदा परिक्रमा, तर ते तुम्हाला पंचामृत दिलं का वैशालीनी? घेतलं का सगळ्यांनी? बघा तुमचं किती मोठं नशीब आहे की आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, ते करू शकत नाही, पण तिथलं तीर्थक्षेत्र तुम्हाला मिळालेलं आहे आजच्या दिवशी, गुरुपौर्णिमे दिवशी. हां, तर ताईंना म्हणा आमच्याकडून भरभरून आशीर्वाद.
भरभरून आशीर्वाद गुरुपौर्णिमेचा, भरभरून आशीर्वाद काय तुम्हाला.
हां, तर आता नाश्ता करा पहिलं तुम्ही आणि मग आपण बाकीचे कार्यक्रम करू. हां, ठीक आहे. तर म्हणा आपली जी यूट्यूब फॅमिली आपल्याला जे आज सगळी लोक बघतायत त्यांना म्हणावं आज गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा
गुरुपौर्णिमेच्या खूप शुभेच्छा.
आणि आशीर्वाद. तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये जेवण बनवलेलं आहे खूप छानपैकी आणि आपले गोपीभाऊ सिंपी जे आहेत ते आज इथं न राहता इंडियामध्ये, ते कॅनडामध्ये राहतात आणि गेल्या वर्षीही त्यांनी त्यांच्या आईच्या पुण्यतिथीचं जेवण आपल्या शोध वृद्धाश्रमाला दिलं होतं, बिना आईच्या पुण्यतिथीचं जेवण आणि दादांच्याही पुण्यतिथीचं दिलं होतं. आणि तसंच आपल्या संस्थेला ते अधूनमधून नेहमी मदत करत राहतात आणि त्यांची खूप इच्छा आहे अशा वृद्ध मातापितांची सेवा करण्याची, की आज आपल्याला इच्छा असूनही आपले आईवडील राहिले नाही आहेत, त्यांची खूप सेवा करायची होती, खूप परिस्थिती वाईट होती, वाईट परिस्थितीतून त्यांना मोठं केलं सगळ्यांना आणि आज खूप काही आहे पण आईवडील नसल्यामुळं गोपीभाऊंचं नेहमी मला ते खंत ऐकायला आणि त्यांच्याकडून ते हे भेटतं. तर अनेक वृद्धाश्रम असतील, अपंग शाळा असतील, दुर्गम भागातल्या शाळा असतील, तिथं गोपीभाऊ फुल नाही फुलाची पाकळी आज अनेक ठिकाणी मदत करतायत. आज माझ्याही संस्थेमध्ये ह्या सगळ्यांसाठी जेवण आम्ही बनवलेलं आहे. तर गोपीभाऊ तुम्हाला खूप सारा आशीर्वाद म्हणावं.
खूप आशीर्वाद, जेवण दिल्यावर खूप आशीर्वाद.
तर तुम्हाला इथं राहणाऱ्या आई वडिलांचा खूप सारा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी. आणि आज मी म्हणते की बिना आई पण बघत असेल वरून की माझा मुलगा कुठेतरी अशा कितीतरी निराधार वृद्ध आहेत त्यांची सेवा करतोय, तर आज ती सेवा त्यांच्यापर्यंत जाते आणि आज खूपच खरंच ते आनंदी असतील, वरून तुम्हाला भरपूर आशीर्वाद देतील. आणि आम्ही जेवणामध्ये बनवलेलं आहे, पुऱ्या गरम गरम खालून येत आहेत, वरण भात आणि मिक्स भाजी आहे, तुपातला शिरा आहे, पुरी बनवलेली आहे. तर म्हणा आजोबा, श्रीराम जय
राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण।
कृष्ण हरे हरे.
म्हणा वदनी कवळ
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता सुखाचे. उदर तरी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर ब्रह्मण नव्हे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चला करा जेवण.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.